नागपूर हिंसाचारातील प्रमुख आरोपीच्या घरावर बुलडोझर, नागपूर महापालिकेकडून मोठी कारवाई. Devendra Fadnavis आंचा नागपूर दंगलीबाबत मोठा निर्णय. नागपूर हिंसाचारातील प्रमुख आरोपी Fahim Khan याच्या घरावर आज महानगरपालिकेकडून मोठी कारवाई करण्यात आली. नागपूर हिंसाचार प्रकरणातील अटकेत असलेला प्रमुख Fahim Khan याच्या नागपुरातील घरावर हातोडा चालवण्यात येत आहे. याबाबत महानगरपालिकेकडून त्याच्या कुटुंबाला एक नोटीस बजावण्यात आली होती. त्यानंतर आज नागपूरच्या यशोधरा नगर येथील संजय बाग कॉलनीतील घर बांधताना अनधिकृत बांधकाम केल्याची माहिती समोर आली आहे. Fahim Khan यांनी त्याच्या घराच्या परिसरात 900 चौरस फुटाचं अनधिकृत बांधकाम केल्याच्या कारणाने महानगरपालिकेने ही नोटीस बजावली होती. त्यामुळे त्याच्या घरावर बुलडोझरने कारवाई केली जात आहे.
कंप्लेंट बोले तो अनधिकृत बांधकाम जो है इनका, उसके जांच की हमको आदेश थे, उसके हिसाब से हमने जांच की है बाकायदा. फिर उसको MRTP act 53(1) के हिसाब से नोटिस दिया गया जो 24 घंटे का, और जैसे ही वक्त होता है पूरा होने के बाद में ये कार्रवाई यानी माननीय वरिष्ठ के आदेश से हो रहा है.
नागपूर येथील हिंसाचार प्रकरणात दाखल केलेल्या गुन्ह्यात Fahim Khan हा या प्रकरणातील मास्टर माइंड असल्याचा उल्लेख करण्यात आला होता. शहरातील लोकांच्या धार्मिक भावना भडकावून हिंसाचार घडवणे, त्यामुळे फहीम खानवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर आज महापालिकेकडून त्याच्या घरावर मोठी कारवाई केली जाते. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूर हिंसाचार प्रकरणातील दोषी आरोपींवर कडक कारवाई करणार असल्याचे संकेत दिले होते. त्यांच्याकडून नुकसान भरपाईची वसुली केली जाईल. महानगरपालिकेकडून त्यांच्या कुटुंबाला नोटीस पाठवण्यात आली होती. त्यानंतर त्यांच्या कुटुंबाकडून हे घर खाली करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शनिवारी नागपुरात झालेल्या दंगलीचा आढावा घेतला. यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी दंगेखोरांकडून नुकसान भरपाई वसूल करणार असल्याचं देखील निश्चय केला होता. विशेषतः त्यांनी पैसे भरले नाही तर त्यांची प्रॉपर्टी विकून त्यांची भरपाई केली जाईल, अशाही सूचना Devendra Fadnavis यांनी दिल्या आहेत. फडणवीस म्हणाले, मुळातच काही गोष्टी मी सभागृहातही स्पष्ट केल्यात. त्यानुसार Aurangzeb ची एक प्रतिकात्मक कबर सकाळी जाळण्यात आली. त्यानंतर काही लोकांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती, पण त्यानंतर कबर जाळताना पवित्र कुराणमधील आयती लिहिलेली चादर जाळल्याची अफवा पसरवण्यात आली.
काही लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अपप्रचार केला. त्यानंतर सायंकाळी जमाव जमला. या जमावाने तोडफोड केली, जाळपोळ केली, गाड्या फोडल्या, लोकांवर हल्ले केलेत. पोलिसांनी 4 ते 5 तासात स्थिती नियंत्रणात आणली. त्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या असतील किंवा इतर प्रकारच्या प्रतिबंधात्मक ज्या गोष्टी करायची गरज होती त्या सर्व गोष्टी केल्याचं देखील पोलिसांनी सांगितलं. या घटनेचे जेवढे CCTV footage उपलब्ध होते त्यासह खाजगी लोकांनी आपल्या मोबाईलमध्ये केलेलं चित्रीकरण आणि पत्रकारांच्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या लोकांवर पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली. 104 लोकांची आतापर्यंत ओळख पटली आहे. त्यापैकी 92 जणांना अटक करण्यात आली आहे. 12 जण 18 वर्षाखालील असल्यामुळे त्यांच्यावर संबंधित कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे, असंही Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलं.